नमस्कार हो, तुमचं नाव सांगा.
विलास काशीनाथ गायकवाड गायकवाड.
विलास काशीनाथ गायकवाड साहेबाच्या प्लॉटमध्येच आपण. तुम्ही आता साळुंके साहेबाचा प्लॉट बघायला आला तिथं, बरोबर आहे?
हो हो.
तुम्ही तिथे औषधं पाहिले आणि तुम्हाला वाटलं की माझ्या बी प्लॉटला आता ही वापरायची.
हं. हो.
लगेच तुम्ही निर्णय घेतला आणि हे वापरायला.
हं.
आता हे प्रीमियम आणि भूम पॉवर ह्या मातीमध्ये मिसळला होता.
हं.
हे प्रीमियम काढले मी बॉटलमध्ये आणि आपण ह्याच्यामध्ये मिसळायला. थांबा, थांबा, एक मिनिट.
नाही, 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 थांबा, थांबा. एम एल तीन तीन एम पर लिटरला तीन एम एल घ्यायचं.
बरोबर आहे का?
स्टॉप करू का?
आता आपण यामध्ये प्रीमियम टाकले, प्रीमियम.
प्रत्यक्ष दाखवणं, रिझल्ट येणं हे महत्त्वाचं.
आता टाकायला आपण भूमी पॉवर ह्या मातीमध्ये आणि पुन्हा तिथं रासायनिक खत आणलाय शिंदे साहेब, ते रासायनिक खत घ्या इकडे. पुन्हा ह्याच्यामध्ये आपण रासायनिक खत टाकणार आहोत.